मी लहानपणीपासनं निर्व्यसनी राहण्यासाठीची माझी प्रेरणा आपले सर्वांचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आपले घटना समितीचे अध्यक्ष, घटनेचे शिल्पकार आणि त्यांच्याच बनवलेल्या संविधानावर आपण आज देश चालवतो त्याचा त्यांना आणि इतर महापुरुषांना, आदरणीय सर्व सर्व मेहनत करणाऱ्या महापुरुषांना, अनेक शेकडो वर्षांमध्ये, हजारो वर्षांमध्ये आपली महत्त्वाची भूमिका निभावलेल्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. आणि आदरणीय व्यासपीठ आणि तुम्हा सर्व जवळच्या आमच्या घरच्या लोकांना इथे नम्रपणे आभार व्यक्त करतो की माझी तुम्हा सर्वांची सेवा करण्याची जी इच्छा आहे, लोकसभेमध्ये जाऊन अनेक प्रश्न मिटवण्याची जी इच्छा आहे, त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत खंबीरपणे उभा आहात, ते तुम्ही इथे येऊन दाखवलं. अनेक परिसरामधनं लोक आले, प्रत्येक तालुक्यातनं लोक आले, घनसावंगीवरनं पण काही जण आलेत, मला भेटलेले आहेत. आणि परभणी पूर्ण लोकसभा दुधगावकर साहेबांनी पंधराव्या लोकसभेमध्ये उपस्थितीचा उच्चांक मांडला, खूप कामं केली आणि त्यानंतर एक मोठा गॅप झालाय. त्याच्या आधी सुद्धा खूप काही झालं नाही लोकसभेच्या माध्यमातून, असं आपल्याला सगळ्याला जाणवतं. आणि हीच भावना घेऊन की हा बदल केला पाहिजे आणि आपलं शिक्षण आपल्या मातीच्या कामी आलं तर त्याच्यापेक्षा अजून सौभाग्य कुठलं मोठं असणार, म्हणून हे जे सामाजिक कामं सुरू केलेली आहेत त्या अंतर्गत लोकसभेची संधी मागतोय. खूप डिटेल बोलण्याची आता वेळ नाहीये, पण तुम्हा सर्वांचं लक्ष आहेच की नेमकं काय काय चाललंय आपल्या आसपासच्या समाजांमध्ये, आपल्या आसपासच्या गावांमध्ये. खूप सारे प्रश्न सोडवायचेत आपल्याला, खूप भयंकर मोठे मोठे प्रश्न आपल्या समोर उभे आहेत आणि ते सोडवण्यासाठी आपण सगळेच जण जाणतो. आपण रोज आपल्या गावात पारावर बसून गप्पा मारतो, एकमेकांना बोलतो की काहीतरी चांगलं झालं पाहिजे, काहीतरी चांगले लोक पुढे आले पाहिजे, कोणीतरी याला बदललं पाहिजे. पण हे सगळं नुसतं बोलणं न होऊ देता आपल्याला त्याला आता कृतीमध्ये बदलणं त्याची ही वेळ आलेली असं माझं मत आहे. तुम्ही सर्वांना इकडे तिकडे गेल्यानंतर नक्कीच सांगा की आजचे जे सगळ्यात मोठे मोठे ज्वलंत प्रश्न आहेत त्यातल्या सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे ज्याच्या अंतर्गत सरांनी सांगितलंच, काळे सरांनी, त्यांनी दोन हजार नऊ ची लोकसभा लढवलेली आहे, विधानसभा लढवलेली आहे. त्यांनी मांडल्यासारखं दोन आता मागच्या वर्षी जेव्हा अनेक वर्ष जेव्हा मोदी साहेबांचं काम आवडल्यामुळे त्यांच्यासोबत काम करत होतो, नंतर जाणवलं की त्या माणसामध्ये काहीही मोठं मन नाहीये. तुम्ही दीड कोटी लोकांची सभा झाल्यानंतर सुद्धा त्याचा तुम्ही उल्लेख सुद्धा नाही करत त्या समाजाचा, याच्यापेक्षा मोठा अपमान कोणता असूच शकत नाही. ते फक्त प्रत्येक कार्यक्रमामध्ये जिथे कुठे जमेल तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. माझं म्हणणं आहे की त्यांनी इथं तिथं माफी मागितली पाहिजे मराठा समाजाची, कारण त्यांनी शिर्डीमध्ये आणि त्याच्यानंतरच्या झालेल्या एका मोठ्या सभेमध्ये मराठा समाजाचा अपमान केलेला आहे, यात कोणाचंच दुमत नाहीये.
आणि ते मला सहन न झाल्यामुळे मी पाठी त्या भाजपाला लात मारली आणि म्हणलं आता या आरक्षणाची चळवळ जोर जोर लावून वाढत चाललेली आहे, त्याच्यातच आपलं एक योगदान द्यावं. कारण मला लहानपणीपासूनची माझी एक भावना होती, मी जेव्हा शाळेत जायचो इथे बालविद्या मंदिर शाळेमध्ये, तेव्हा छत्रपतींच्या विचारांचा खूप प्रभाव पडला होता. वडील माजी मंत्री, माजी त्यावेळेसचे माजी मंत्री, आमदार, खूप गाजलेलं व्यक्तिमत्व. अनेकदा लोक म्हणायची की तुझे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात काय की, असं मी लहान मुलगा म्हणून ऐकायचो. त्यामुळे प्रभाव यांचा पण कर्तृत्वाचा होता, यांच्या कॅरेक्टरचा होता. कधी कोणाला लुबाडलं नाही तुझ्या वडिलांनी, कधी कोणाचं नुकसान केलं नाहीये. हे सगळे विचार असल्यामुळे कायम असं मनामध्ये होतं की आपण या मातीसाठी, या लोकांसाठी सन्मानाने काहीतरी जगत राहिलं पाहिजे. एक विचार कायम होता की शिवाजी महाराजांमुळे, छत्रपती शिवाजी राजांमुळे करोडो लोकांचं आयुष्य बदललं. कायम देवापुढे देवाकडे प्रार्थना करायचो की देवा माझ्याकडनं असं काहीतरी करून घे की माझ्यामुळे काही हजारोंचं लाईफ बदलता येईल, तर मला खूप खूप माझं जीवन सार्थकी झालं असं वाटेल. आणि हे जाणवतंय की चाळीस वर्ष जुना आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न, त्यात आपली पूर्ण ताकदीनिशी जर आपण उडी मारली तर असं तो हवेत गोळीबार केल्यासारखं नाहीये. तो एका प्रश्न समाजाचा, दीड कोटी लोक एकत्र येत आहेत, कोट्यावधी लोकांची ती मागणी आहे, योग्य मागणी आहे. ज्या लोकांना, आपल्या मराठवाड्यातल्या लोकांना लोकशाहीची सवय नव्हती, त्या लोकांना लोकशाहीनंतर आल्यानंतर जर एक चूक झाली असेल कुणबी सर्टिफिकेट न घेण्याची, तर त्यामुळे जर दोन पिढ्या बर्बाद झाल्या तर ते नीट केलंच पाहिजे. हा एकदम योग्य लढा आहे, त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नाहीये. आणि आपण काय लोकशाही, मी जसं माझे व्हिडिओज बघताय तुम्ही, माझे काही इंटरव्ह्यूज खूप आवडलेत काही जणांना, गाडीतला इंटरव्ह्यू आता रिसेंटली खूप गाजलाय, खूप आवडलाय सगळ्यांना. ही लोकशाही आहे, ही लोकांच्या भल्यासाठी आहे, ही कोणा एका समूहाच्या भल्यासाठी नाहीये. कोणा एका माणसासाठी जर आपण काम करत असलो असतो तर त्याच्यासाठी राजे रजवाडेच योग्य होते. ते बाजूला करून आपण लोकशाहीमध्ये आलेलो आहोत. सर्वांना ज्यांचं ज्यांचं ज्या ज्या विषयामधनं भलं होईल त्या त्या विषयामध्ये लक्ष देऊन काम केलं पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये हिंमत असते छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, जो स्वतःला छप्पन इंची सीना म्हणून घेतो, त्यांनी अशा महत्वाच्या प्रश्नापासून पळून जाणे म्हणजे याच्यापेक्षा खराब नामर्द माणूस नाही असं मला म्हणायचं नरेंद्र मोदी साहेबांबद्दल. मी या प्रश्नाला कटिबद्ध आहे. मी तुम्हाला बॉन्ड लिहून देतो. मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्या ताकदीने आपल्या नेत्यांनी मनोजदादांनी अंतरवलीत बसून लढवला, तशाच ताकदीने, तशाच भूमिकेने, तशाच कणखरतेने मी तो लोकसभेमध्ये बसून लढेन. त्याला निर्णय आणेपर्यंत जे जे शक्य आहे लोकसभेत बसून ते सगळं जीवाची बाजी लावून करेल, एवढा मी इथे लोकसभा उमेदवार म्हणून एक विश्वास देतो. हा एक महत्वाचा प्रश्न आहे. अजून अनेक ज्वलंत प्रश्न आहेत. आम्ही गंमत जरी असलं तरी असं म्हणतो की सिरियसपणे, पण गंमत आहे त्याच्यासोबत जोडलेली. आम्ही नोकऱ्या लावण्यासाठी खूप प्रयत्न केले ना. एक म्हण आहे, नोकरी नाही तर छोकरी नाही.
किती लोक आहेत प्रत्येक गावामध्ये की ज्यांचं नोकरी नसल्यामुळे लग्न होत नाहीये, करिअर नसल्यामुळे लग्न होत नाहीये? शेकडो आहेत, बरोबर आहे? प्रत्येक गावात शेकडो आहेत. मग याच्यापेक्षा कुठला ज्वलंत प्रश्न आहे का? माझ्या मते नाहीये. त्यामुळे सरकारी नोकऱ्या दुप्पट करणे हा प्रकल्प, खाजगी नोकऱ्या सुद्धा उद्योग क्षेत्राकडनं पाच वर्ष अमेरिकेतून परत आल्यानंतर उद्योग क्षेत्रात काम करताना तो प्रकल्प केंद्र सरकारकडे आम्ही के उद्योग संघटनेकडनं मंजूर करून दिलेला आहे. देवाशपथ सांगतो, फक्त तुम्ही सगळ्यांनी मनावर घ्या, जे कोणी ऐकतायत त्यांना पण विनंती करतो, त्यांनी मनावर घ्यायचं, समीर दुधगावकरला लोकसभेत पाठवायचं आणि एका दिवसात जर प्रधानमंत्र्याची हिंमत असेल आणि करोडो युवकांचं जर भविष्य मार्गी लावायचं असेल तर एका दिवसामध्ये करोडो सरकारी नोकऱ्या तर तयार करता येऊ शकतात, जिथे आरक्षणाचा फायदा सगळ्या समाजांना होतो. ज्यांना ज्यांना आरक्षणाचा फायदा मिळतो सरकारी नोकऱ्यांमध्ये, खाजगी नोकऱ्या पण दुप्पट होतील पण त्यात आरक्षणाचा फायदा नसतो. त्यामुळे तो एक प्रश्न आहे की ज्या माध्यमातून नुसत्या नोकऱ्याच नाही पण हतबल झालेले युवक, हतबल झालेले त्यांचे आई वडील, परेशान झालेली समाज यंत्रणा ह्यांचा पण एक अडचण दूर होऊ शकते. आणि असे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, धनगर आरक्षणाचे प्रश्न आहे, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षण व्यवस्था बर्बाद करून टाकली आहे, न्याय व्यवस्थेमध्ये पण खूप सारी इन्व्हेस्टमेंट होणं गरजेचं आहे, जेणेकरून पटकन जेणेकरून पटकन आपल्याला न्याय मिळू शकेल जर कोणी आपल्यावर अन्याय करत असेल तर. असे शेकडो महत्वाचे महत्वाचे प्रश्न आपल्याला लक्षात आलेले आहेत. मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललेलं आहे लोकांचं. दहा वर्ष सरकार चालवलं नरेंद्र मोदींनी आणि नवव्या वर्षी तुम्ही मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललंय म्हणून एक टेलिफोन नंबर सांगितलाय जनतेने फोन करावा म्हणून. कोणाला भावनिक त्रास होत असेल होत असेल तर काही अडचण नसते, करावा, मदत घ्यावी. पण तुम्ही मग नऊ वर्ष काय चक मारत होते का? मग मानसिक स्वास्थ्य कसं काय बिघडतं? नऊ वर्ष तुम्हाला काहीच करता येत नाही याचा अर्थ आहे ना. असे गहन प्रश्न आहेत या भारतापुढे. तुम्ही फक्त संधी द्या. जेवढा काही अभ्यास आहे, जेवढा काही अनुभव आहे, तो सगळे तुमचे सगळे प्रश्न मिटवण्यासाठी नक्कीच कामी कामी येईल असं माझं मत आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की मला लोकसभेत जाण्याची संधी द्यावी. अनेक वेगवेगळ्या प्रश्नांसाठी काम करेल. जे काही प्रश्न तुम्ही माझ्या पुढे आणताल ते सगळे आपण पटपट मार्गी लावू. जे कोणी विश्वासू लोक तुम्हाला स्टेजवर दिसतायत आणि सगळे दिसतायत त्या सगळ्यांच्या माध्यमातून तुमची कामं होतील. एक पाच पन्नास लोकांची यादी जाहीर करेल की नुसता मी खासदार नाही पण या सगळ्या वीस लाख खासदारांचे प्रश्न मिटवण्यासाठी पन्नास लोकांची टीम काम करेल. अशा पद्धतीने काम करायची इच्छा आहे. प्रश्न मिटवण्यासाठी खासदार व्हायचे, प्रॉपर्टी हडपण्यासाठी हडपण्यासाठी नाही, स्वतःला श्रीमंत करण्यासाठी नाही.
आध्यात्मिक वारसा आहे, भगवद्गीतेचा अभ्यासक आहे, खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या असतात, पण या सगळ्यांचा जर तुम्हाला महत्व वाटतं तर मला नक्की तुम्ही संधी द्याल हा इथे विश्वास व्यक्त करतो. काही चूक भूल झाली असेल तर माफ करावं मला, आणि तुमची पण मला मदत लागेल. नवीन आहे, नवीन आहे, अपक्ष म्हणून संधी मागतोय, नवीन चेहरा आहे. काही लोक माझ्या विरोधात काही गोष्टी बोलतील. आता बघताय तुम्ही, वडील खासदार, एवढे गाजलेले मंत्री, काय कारण आहे मी एवढं उशिरा येण्याचं या कामांमध्ये? थोडस तर विचार केला पाहिजे. काही घरगुती अडचणी होत्या, काही मी जरी किती जरी चांगला वागलो तरी काही लोकांना वेळ देणं, त्यांना सांभाळणं गरजेचं आहे असं जाणवलं होतं, पण ते सोडून देऊन ते येड्या लोकांच्या नादी लागू नये, मूर्ख लोकांच्या नादी लागू नये म्हणून ते सगळं बाजूला ठेवून समाजासाठी आयुष्य देतोय. एवढंच फक्त समजून घ्याल एवढी अपेक्षा करतोय. समजून घ्याल सगळे? आमचा नेता जसं म्हणतात तसं, आलो तर तुवा नाहीतर समाजाचा, सगळ्यांसाठी काम करणार, कायमचा समाजाचा. तेच बाळकडू गणेशराव दुधगावकर साहेबांकडनं घेतलेले आहेत आणि तसंच काम करत राहील, सर्वांना न्याय मिळवण्यासाठी झगडत राहील, एवढंच मानतो. तुम्ही नक्की समजून घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
वक्त की कमी है, एक बजे निकलना है. अब मैं विनंती करूंगा कि आपके दिलों की धड़कन एडवोकेट गणेश राव दुधगांवकर, माजी मंत्री, माजी खासदार, आपके सामने वो।
मी तर काही जास्त वेळ घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीच्या या महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये भारताच्या घटनेचं अत्युच्च सभागृह साठी तुम्हाला आणि मला आपला लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी निवडणूक आहे. त्यासाठी अर्ज भरण्यासाठी आपण इथे जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहोत. मी दोनच प्रश्न, हे मर्यादित निवडीत केलेले हे सगळे पदाधिकारी ही प्रशिक्षण शाळा आहे असा त्याचा अर्थ आहे. संख्या कितीही जमवता येते, संख्या जमा करण्याचे अनेक प्रयोग आहेत. ते प्रयोग गेल्या चाळीस वर्षाच्या काळात आम्ही आमच्या राजकारणात कधी केलेले नाही.
परभणी जिल्हा हा तुम्ही आता म्हणता हे अपक्ष अपक्ष या जिल्ह्यात असलेले सध्याचे उमेदवार पक्ष हे सगळे अपक्ष उमेदवार आहेत. यांना कोणता पक्ष विचारा, यांना चिन्ह कोणतं विचारा, सगळेच अपक्ष आहेत. पण आपल्याला असं करायचंय की आपला हा उमेदवार अधिकृत उमेदवार परभणी जिल्ह्याच्या नागरिकांचा अधिकृत पक्ष उमेदवार आहे असं ठरवायचं. अनेक प्रयोग या जिल्ह्यामध्ये झालेत. नवीन पिढीला या असलेल्या प्रयोगामध्ये यशस्वीता देण्यासाठी, नवीन तरुण पिढी पुढे आणण्यासाठी, पार्लमेंटच्या योग्यतेच्या उमेदवाराचा निवड करण्यासाठी तुम्हाला दिलेली संधी आहे. समजा मला ही निवडणूक लढवायची इच्छा होती. महाराष्ट्र राज्याच्या या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस, फुटलेली शिवसेना, या महाराष्ट्रात एकच पक्ष अधिकृत आहे बाळासाहेब आंबेडकरांचा, त्याला मान्यता आहे. त्यांनी मला विनंती केली की बा तुम्ही आमच्याकडून प्रातिनिधिक स्वरूप स्वीकाराल का? म्हणलं आम्ही सामूहिक निर्णय घेऊ आणि आमच्या जिल्ह्यामध्ये सगळ्या सामूहिक पुरोगामी विचारसरणीचा परभणी जिल्हा आहे. या जिल्ह्याचा पहिला खासदार तुम्हाला माहीत नसला तो पुरोगामी चळवळीचा शेतकरी कामगार पक्षाचा खासदार होता, काँग्रेसचा नव्हता. पण परिवर्तन चळवळ करणारा हा जिल्हा असल्यामुळे या परिवर्तन चळवळीमध्ये तुम्हाला मला सगळ्या शिकलेल्या माणसांना सर्व समाजाला सामील व्हायचं आहे आणि त्या परिवर्तनाचा उमेदवार म्हणून आपल्याला परभणी जिल्ह्याचा हा उमेदवार अधिकृत परभणी जिल्ह्याच्या पक्षाचा अधिकृत उमेदवार SamirDudhgaonkar याला पक्षाचं रूपांतर द्यायचं आहे, त्याला निवडून देण्यासाठी तुमच्यापुढे उभं केलेलं आहे. हे आव्हान आपल्याला स्वीकारायचं आहे. मीही सगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना भेटलो, मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटलो, भाजपला भेटलो, गडकरी साहेबाला भेटलो, अमुकाला भेटलो, तमुकाला भेटलो. या जिल्ह्यात पक्षाला एकही उमेदवार भेटू शकत नाही. म्हणजे तुमची ऐपत या जिल्ह्यात पक्ष चालवण्याची नाही, ही मान्यता सगळ्या पक्षांनी दिलेली असल्यामुळे आपण आपल्या जिल्ह्याच्या नागरिकांनी आपला पक्षाचा उमेदवार अधिकृत SamirDudhgaonkar याला द्यायचं, यालाच पक्ष म्हणून आपण पुढे न्यायचा आहे. हाच पक्ष महाराष्ट्रात मराठवाड्यात होण्याची आपली नांदी आहे. त्यासाठी आपण, मी इच्छुक उमेदवार होतो, सांगतो होतो, परंतु पार्लमेंटला उमेदवार कसा असावा?
आता पार्लमेंटचं स्पेलिंग तरी या माणसांना लिहिता येईल का हो? भारताच्या सर्व पक्षांना मी दोष देतो, भारतीय जनता पार्टीला देतो, काँग्रेसला देतो. ज्याला शिक्षण येत नव्हतं, ज्या काळात शिक्षण नव्हतं त्यावेळेस कोणाला उमेदवारी समाजाची सोडून दिली जात होती, ते समाजाचे नेते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होते, त्यांनी घटना लिहिली, अभ्यास केला म्हणून ते नेतृत्व दिलं ना. मग पार्लमेंटच्या त्या प्रक्रियेमध्ये आता सुशिक्षित माणसं असताना एकाही पक्षाने नॉन मॅट्रिक, आठवी, दहावी, तुम्ही उमेदवाराची यादी बघा, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची यादी बघा, काँग्रेस उमेदवाराची यादी बघा, हे मॅट्रिकच्या खाली सगळे उमेदवार आहेत. हे पार्लमेंटमध्ये प्रश्न मांडणार तरी कसे? तुम्हाला पार्लमेंट शब्दाचा व्याख्या इंग्रजीमध्ये पार्लमेंटचं स्पेलिंग येत नाही, असे माणसं तिथे पाठवले, त्याच्याकडून काय अपेक्षा करू शकता? व्यक्तिगत टीका नाही, मग सगळ्या पक्षांनी उमेदवार निवडीमध्ये शिकलेल्या माणसावरती अन्याय केलेला आहे, म्हणून सुद्धा उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया आम्ही स्वागत स्वीकारलेली आहे. सहाही तालुक्यात मतदारसंघ तुम्हाला माहिती आहे का कुठे? पैठणचं आपेगाव, इकडं माळेगाव, तिकडं बुलढाण्याच्या जवळ नेर शिवली अडीचशे किलोमीटर. या मतदारसंघात जायचं असेल तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या थ्रू आणि कालावधी प्रचाराचा कमी असल्यामुळे आपल्याला हे सगळं पथ्य प्रत्येकाला आपण उमेदवार म्हणून समजायचं आहे आणि त्यामध्ये भागीदाराचे सर्व पक्षांचे आता आरक्षणाचे प्रश्न हा समीरनं जे मागितला हा पार्लमेंटचा सब्जेक्ट आहे, कॉन्स्टिट्युशनल प्रॉब्लेम आहे, घटनात्मक दुरुस्तीचा प्रश्न आहे. घटनात्मक दुरुस्तीचा प्रश्न जर सभागृहात मांडणारा उमेदवारच नसेल तर त्याला मतदान करून काय उपयोग आहे? कसं काय तुम्हाला आरक्षण मिळू शकेल? की ज्याला घटना समजत नाही, मांडताच येत नाही, त्याला पाठवून तरी काय उपयोग आपल्याला? म्हणून त्या योग्यतेचा उमेदवार म्हणून समीर दुधगावकरला आपण तिथे पाठवण्याचे ठरवलेलं आहे. आपण सगळ्यांनी म्हणून त्यांना यशस्वी करूया. आणि परभणी जिल्ह्यात जगात जर्मनी हिंदुस्थान परभणी हे जे वाक्य आहे सुज्ञतेचं वाक्य आहे, दृष्टीचं वाक्य आहे. हा डाव्या विचाराचा परभणी जिल्हा आहे. इथे कष्ट करणाऱ्या, विचार करणाऱ्या, का सामाजिक काम करणाऱ्या माणसांना लोक मतदान देण्याची विचारसरणीची त्याचे आपण सगळे सुपुत्र आहोत. आपलं जीन ते आहे आणि त्या जीनला साधील राहून आपण ही आता इथं सर्व समाजाची माणसं आहेत. <coughs> वंचित आघाडीचा आपल्याला पाठिंबा आहे, मुस्लिम समाज आपल्याला. आता मी दोन हजार नऊला निवडून आलो, एकच वाक्य, मुसलमान बाणाला मतदान देत नाही.
पण परभणी गणेशराव दुधगावकर बाणाला प्लस होते. कसं काय होते? म्हणजे मुस्लिम समाजाने मला मतदान दिलं म्हणून झाले ना, म्हणून मी पहिलं वाक्य वापरलं, मुस्लिम दलितांनी मतदान दिल्यामुळे मी लोकसभेत बाणावर सुद्धा खासदार झालो. या जिल्ह्याच्या संपूर्ण समाजाच्या बांधिलकी मानणारे समाजातले पर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सामाजिक काम करत असल्यामुळे सर्व समाजाचा पाठिंबा समीर दुधगावकरला आहे, त्याला आपण पाठवायचा आहे आणि सर्व हे यश मिळवण्यासाठी तुमची भागीदारी असावी एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.